मला वाटतं की एक ग्रामपंचायतीचं शंभर वर्षाच्या नंतर नगर परिषदमध्ये पाठीमागच्या काळामध्ये
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर शहरात शिवसेनेचे जोरदार शक्ती प्रदर्शन. मंत्री दादा भुसेंच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा संपन्न. आगामी पिंपळनेर नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेतर्फे कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच लोकार्पण सोहळा शहरातील साईकृष्णा लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाला. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान या कार्यक्रमात पिंपळनेर शहरासह परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. सर्वांचे मंत्री भुसे, सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार मंजुळाताई गावित, डॉक्टर तुळशीराम गावित यांनी स्वागत केले. कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन करताना मंत्री दादा भुसे यांनी आमदार मंजुळाताई गावित यांच्या प्रयत्नामुळे पिंपळनेरचे ग्रामपंचायतीमधून नगरपरिषदेत झालेले रूपांतर अधोरेखित केले. ते मार्गदर्शन करताना म्हणाले की येणाऱ्या निवडणुकीमध्ये युती झाली नाही तर पिंपळनेर नगरपरिषदेवर भगवा फडकवून नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे निवडून आणायचे आहेत. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्येही पक्षाचे उमेदवार विजयी करण्यासाठी कामाला लागण्याचे निर्देशही त्यांनी दिले. शहराच्या विकास कामांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही यासाठी स्वतः विशेष प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन मंत्री भुसे यांनी दिले आहे. ते म्हणाले की आमदार मंजुळाताई गावित आणि डॉक्टर तुळशीराम गावित हे निधी मिळवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. अशा लोकसेवकांची समाजाला नितांत गरज आहे. मंत्री भुसे यांच्या हस्ते यावेळी शहरातील विविध विकास कामांचे फलक अनावरण, लोकार्पण व भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार मंजुळाताई गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, युवासेना जिल्हाध्यक्ष इंजिनियर सागर गावित, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विशाल देसले, संभाजी अहिरराव, पंकज मराठे, संगीता पगारे, चंद्रकांत गवांदे, सुभाष नंदन, श्यामकांत कोठावदे, ललिता चौरे, सतीश पाटील, प्रताप पाटील, अमोल सोनवणे, प्रशांत चौधरी, महेश वाघ यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Pimpalner शहरातील विविध विकास कामांचं लोकार्पण, नवीन कामांचं शुभारंभ, भूमिपूजन आपल्या लोकप्रिय आमदार माननीय मंजुळाताई गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या शहरामध्ये संपन्न झालंय. त्यासोबतच विविध शिवसेना शाखेंचं उद्घाटन आणि शिवसेनेमध्ये प्रवेश हाही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मला वाटतं की एक ग्रामपंचायतीचं शंभर वर्षाच्या नंतर नगर परिषदमध्ये पाठीमागच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री महोदय, नगरविकास मंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदमध्ये त्या ठिकाणी रूपांतर झालेला आणि मागच्याच काळामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामांच्यासाठी निधी मिळालेला आणि आपल्या पिंपळनेरचं चित्र बदलताना आपण पाहतो आहोत.